हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. बऱ्याच लोकांना वाटते आम्हाला कुठली तरी नवीन भाषा शिकायची आहे किंवा मला English शिकायचं आहे. ते कुठलीही एक नवीन भाषा किंवा English फॉर एक्झाम्पल आपल्याला शिकायचं कसं, ह्याला अगदी सोपे पाच स्टेप्स सांगणार आहे. ते पाच स्टेप्स तुम्ही वापरले की तुम्ही कुठलीही भाषा व्यवस्थितपणे शिकू शकता. आता English बोलायचं ते आपल्या मनात वाटते English म्हणजे वाघिणीचं दूध आहे, काय अन्य ग्रहातनं आलेले सारखं येणारे म्हणजे काय ते देव मानवच आहेत, किंवा English मला नाही बाबा येणार, खूप अवघड आहे. हां, असं काही विचार डोक्यात ठेवू नका. कुठली भाषा म्हणजे बोललेलं एकानं बोललेलं दुसऱ्याला समजायला पाहिजे, म्हणजे कम्युनिकेशन करायचं एक साधन आहे हे समजून घ्या. आणि कुठेही जरा चुकला झाला काही एकमेकांना बोललेलं समजलं की झालं. भाषेचं मेन गरज काय आहे? कम्युनिकेशन, एकमेकांना समजणं, हे आपण लक्षात ठेवायचं. आणि Englishमध्ये सुद्धा काय आहे, आपल्या मराठीत असल्यासारखेचे स्वर आहेत. हे सगळं आपण जरासं समजून घेतलं, अक्षरं म्हणा, स्वर म्हणा, हे सगळं व्यंजन म्हणा, समजून घेतलं का नाही आपल्याला कॉन्फिडन्स आपोआप निर्माण होते. आता मेन पहिलं, आपण कधी पटकन शिकतो जिथे ऑप्शन नाही, कंपल्शन असं असलं का नाही तुम्ही ती भाषा पटकन शिकता. सपोज तुम्ही तमिळनाडूला जावा, चेन्नईला जावा, तिथे बघा हिंदीत बोलला तर ते उत्तरसुद्धा देणार नाहीत. हां, Englishमध्ये बोलला तर हायफाय कंपन्यातनं बोलतील, Otherwise with the common people काही खरेदीला जाता, दुकानात जाता नाही, ते तुम्हाला तमिळमध्येच उत्तर देतील. त्यामुळे आपल्याला जाऊन चेन्नईमध्ये किंवा तमिळनाडूमध्ये कुठेही राहायची वेळ आली की आपल्याला लवकर तमिळ यायला लागणार का, तिथे दुसरं ऑप्शनच नाही आहे.
तमिळ आल्याशिवाय तुमच्याशी कोणी बोलणार नाही आहे, तुम्हाला काही बाहेर जाऊन खरेदी करता येणार नाही, काहीही नाही. त्यामुळे आपल्याला तिथे कंपल्शन आहे, त्यामुळे लवकर आपण शिकतो. हेच आपण मुंबईमध्ये जावा, कुठलीही भाषा बोला तिथे तुम्हाला बोलणारे भेटतात. इंग्लिशमध्ये बोला, मराठीत बोला, हिंदीत बोला, कुठल्याही भाषेत तुम्हाला तिथे बोलू शकता तुम्ही. तुम्हाला काही फूड डिलिव्हरी करायला आलेला मुलगासुद्धा बघा, तुम्ही तुम्ही कुठल्याही भाषेत बोलला तरी तो समजून घेतो आणि तुम्हाला उत्तर देतो. तिथे आपल्याला ती भाषा शिकायची गरज येत नाही का? आपलं त्या भाषेशिवाय चालते. Am I right? मोठ्या सिटीजमध्ये सगळीकडे असंच असते. मुंबई असं नव्हे, बेंगलोरला जावा, कुठल्याही भाषेत तुम्ही बोललात तरी चालते, तिथे सगळी भाषा बोलणारी लोकं तुम्हाला भेटतात. त्यामुळे मोठ्या सिटीजमध्ये आपल्याला कुठलीही ठराविक भाषा लगेच शिकायला पाहिजे अशी गरज नाही, का म्हणजे आपला भागते तिथे आपले भाषे भाषा बोलून. पण एखाद्या ठिकाणी आपण गेलो, त्या ठिकाणी फक्त तिथली लोकल भाषाच सर्व बोलतात, दुसरी भाषा वापरत नाही, मग आपण तर कंपल्शन म्हणून का होईना लगेच शिकतो. हे झालं पहिलं पॉईंट. दुसरं, रिपिटिशन. कुठलीही भाषा आपण शिकतो, ओके, english शिकायला लागता तुम्ही, त्याचा परत परत रिपिटिशन होणं गरजेचं आहे. रिव्ह्यू करा, आधी रोज एकदा करा, मग हवं ते दोन दिवसाने एकदा करा, मग तीन दिवसाने एकदा करा, असं पण रिपिटेटिव्ह रिव्हिजन लागते, तरच लाँग टर्म मेमरी राहते. तुम्ही रिकॉल म्हणजे परत आठवायला सोपं होते, म्हणजे रिपिटिशन is a must. आणि पुढचं तिसरं, तुम्ही कुठलीही भाषा शिकता, suppose you are learning English, एकदम तुम्हाला बोलता येणार नाही, मग काय करायचं? तुम्ही मराठीत बोललात तरी जे शब्द english शब्द तुम्हाला येतात ते तुम्ही वापरा, ते शब्द मध्ये घालून बोलत जावा. समजतंय? ते शब्द घालायचे. पूर्ण इंग्लिशमध्ये बोलता येत नाही अजून मला, मग काय करणार मी? एखादा शब्द इंग्लिशमधला वापरायचा, मग हळूहळू सेंटेन्सेस घालायचे. सेंटेन्सेस बोलताना मध्ये मध्ये सेंटेन्सेस इंग्लिशचे घालायचे, मग हळूहळू पूर्ण रिप्लेस करायचं. सपोज तुम्ही एखाद स्टोरी सांगता, तुम्ही अजून नवीनच शिकता, तुम्हाला खूप येत नाही english, तिथे एखादं शब्द मराठीत घाला इंग्लिशमध्ये सांगत असाल तर, किंवा मराठीत सांगता मध्ये मध्ये english घाला, मध्ये मध्ये english वाक्य घाला, मग हळूहळू पूर्ण इंग्लिशमध्ये सांगायला शिका. हे झालं तिसरी तिसरं पॉईंट. फोर्थ, म्युझिक आणि मूवीज. ह्याच्यामुळे आपण लवकर शिकतो. हे बघा, गाण्यांना कुठली भाषा नसते इन अदर वर्ड्स, त्यामुळे तुम्हाला english गाणी लवकर पाठ होतील बघा बोलण्यापेक्षाही. किंवा मूवीज बघा, पाहिजे तर ती मूवी आधी मराठीत बघा आणि मग परत इंग्लिशमध्ये बघा, का म्हणजे तुम्हाला तिथे स्टोरी माहीत असते, सगळं माहीत असते, त्यामुळे तुम्ही फॉलो पटपट कराल. त्यामुळे म्युझिक आणि मूवीज आपल्याला लवकर शिकवतात. पाहिजे ते सबटायटल्स असलेला बघा. पहिल्यांदा आपल्याला जरा जड जाईल, वर बघायचं खाली सबटायटल्स बघायचे, पण इन ड्यू कोर्स तुम्हाला सोपं जाईल. आणि ती मूवी तुम्ही हवं तर मी सांगितल्यासारखं आधी मराठीत बघा, मग तीच मूवी इंग्लिशमध्ये बघा. It helps a lot. आणि पुढचं, आपण कुठलीही लँग्वेज शिकताना ते कंटेंटकडे लक्ष द्यायचं. काय करायचं? रीडिंग. तुम्हाला english शिकायचं आहे ना, english वाचा, english ऐका आणि मग english बोलायला लागा. तुम्ही म्हणाला हो आमच्याकडे बोलायला म्हणा, कस्टमर केअरवाल्यांचा फोन येतो ना, तिथे असते का नाही मराठीत ते एक नंबर, इंग्लिशमध्ये ते दोन, अमुक लँग्वेज तसा. आपण युजली काय करतो, आपल्याला येणारे भाषा ऑप्शन करतो. तसं करू नका. english शिकायचं आहे ना, इंग्लिशमध्ये हे करा, ऐका. ते काही हसायला त्यांना वेळ नसतो, ते समजून घेतात, ते तुमचे मदतीला बसलेले असतात तिथे. त्यामुळे तेव्हा इंग्लिशमध्ये बोलत जावा. कस्टमर केअर आपल्याला हल्ली हे डिजिटल वर्ल्डमध्ये बऱ्याच वेळेला कस्टमर केअरला आपण फोन करत होत असतो, तेव्हा कायम english म्हणजे तुम्हाला जी भाषा शिकायची आहे ती हे करा आणि कन्सिस्टन्सी ठेवा. फक्त एकदा आपण हे करून होते का नाही, सारखं परत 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 हे पाहिजे. आणि थिंकिंग, इंग्लिशमधनं विचार करायला शिका. सपोज आता मला भूक लागली आहे, हां मी इंग्लिशमधनं कसं म्हणेन? I am hungry. पाऊस पडतोय आता, मी इंग्लिशमध्ये कसं म्हणेन? हां, it is raining. असं तुम्ही तुमचे ब्रेनला सारखं सारखं रिपिटेटिव्ह ॲक्शन करून म्हणत जावा. वोकॅबलरी वाढत न्या.
वोकॅबलरी वाढवायला पाहिजे. आता बरेच जणांचा प्रश्न आहे, अहो किती दिवस लागतील कुठली भाषा शिकाय किंवा किंवा English शिकायला आम्हाला किती दिवस लागतील, किती महिने? It depends, हे सांगता येत नाही. कोणी पटकन चार दिवसातही शिकू शकेल, कोणाला महिनाभर पण लागेल. पण मी सांगू का एक तुम्हाला, English खूप सोपं आहे हो. म्हणजे काय, आपल्या आजूबाजूला आहे आपल्या. सपोज आपल्याला चायनीज शिका म्हटलं कोणी, चायनीजची लिपी बघितलं ना तुम्ही, नुसतं चित्र दिसतात, काहीतरी समजतंय आपल्याला? नाही. English कितीतरी इंग्लिशचे शब्द आपण वापरतो. Railway, chair, table, pencil, pen, किती शब्द वापरतो. हां, डिनर, ग्लास, प्लेट, कितीतरी शब्द. तुम्ही हवे ते हे नोट डाऊन करत जावा, किती शब्द तुम्ही English शब्द वापरता, म्हणजे किती English येते तुम्हाला, किती वोकॅबलरी येते बघा. हे तुम्ही प्रयत्न केलात का नाही, लवकरात लवकर आपल्याला English येईल. English काहीही अवघड नाही आहे. मी तर म्हणेन मराठीपेक्षा पण English सोपं आहे. अच्छा, ते आजपासून शिकायचं ना. Have a good day.